नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे पनीर भुर्जी. आता आपण पाहणार आहोत पनीर भुर्जीसाठी लागणारं सर्व साहित्य. अद्रक लसूण पेस्ट, हळद, बटर, लाल मिरची पावडर, गरम मसाला पावडर, पाच ते सहा बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, दोन मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत, तर तीन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाव किलो paneer मी इथे किसून घेतलेला आहे. पनीर भुर्जी करण्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. तेल घालून झाल्यावर त्यामध्ये आपण घेतलेलं बटर देखील घालून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो करून आपण हे बटर मेल्ट करून घ्यायचं आहे. बटर मेल्ट झाल्यावर पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम करायची. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. आपण घेतलेला कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. भुर्जी करताना आपल्याला कांदा अगदी गोल्डन फ्राय करून नाही घ्यायचा आहे. आपला कांदा इतका फ्राय झाला की यामध्ये आपण घेतलेली मिरची घालून घ्यायची. यानंतर आपण अद्रक लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. आपण घातलेल्या अद्रक लसूणचा थोडा उग्रसपणा निघून गेला की यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण सर्व मसाले घालतो तेव्हा गॅसची फ्लेम आठवणीने लो करायची. आपण घेतलेले सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये आपण आता टोमॅटो ॲड करणार आहोत. आपला टोमॅटो व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं. मीठ घालून झाल्यावर ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं झाकण ठेवून आपला टोमॅटो छान शिजवून घ्यायचा.
आपण घातलेला टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये आपण आपण घेतलेलं paneer ॲड करणार आहोत. paneer घातल्यावर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण घातलेलं paneer व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर पुन्हा गॅसची फ्लेम लो करायची आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं आणि पाच ते सहा मिनिटं आपलं paneer छान शिजून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत. आपलं paneer व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची. मी इथे देठासकट स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे. आपण घेतलेली कोथिंबीर अशी बारीक चिरून देखील घ्यायची. आपली कोथिंबीर इथे चिरून देखील झालेली आहे आणि आपल्या पनीर भुर्जीमध्ये अशी ॲड करायची. पाहू शकता इथे आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.